ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांच्या 50 प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 264 अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत तसंच दिवा आणि मुंब्रा येथील विशेष दक्षता पथकांच्या पाहणीमध्ये आढळलेल्या एकूण 264 अनधिकृत बांधकामांवरती महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आतापर्यंत कारवाई केली आहे. त्यापैकी 198 बांधकामं पूर्ण निष्कासित करण्यात आली आहे, तर 66 बांधकामांमधील अनधिकृत वाढीव बांधकाम हटवण्यात आलंय. ठाणे महापालिका क्षेत्रात जून महिन्यांपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या कारवाईचा शनिवारी 27 सप्टेंबर रोजी आढावा घेतला होता. या आढावा बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक नगररचना संचालक संग्राम कानडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, शंकर पाटोळे, दिनेश तायडे आणि उपनगर अभियंता विकास ढोले यांच्यासह विधी अधिकारी मकरंद काळे आणि सर्व प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता हे उपस्थित होते. कोणतेही अनधिकृत बांधकाम सुरू राहू नये यासाठी सर्व यंत्रणेने दक्ष राहावे, तसंच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक त्या प्रकरणात तातडीने MRTP अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. गुन्हे दाखल करताना प्रत्यक्ष पाहणी आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अचूक माहिती नोंदवावी असं आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलंय. आणि ज्या अनधिकृत बांधकामांचे पाडकाम शिल्लक असेल त्याचे प्रवेश मार्ग म्हणजेच जिने पाडून पत्रे लावून बंद करावेत असं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच अनधिकृत बांधकामात घर घेऊ नये असं आवाहन करणारे फलक मोजक्या जागी लावावेत आणि नागरिकांनाही घर खरेदी करताना बांधकाम अधिकृत असल्याची खात्री महापालिकेच्या शहर विकास विभागाकडून करून घ्यावी असं आवाहन देखील आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. अधिकृतपणे ज्या इमारतींचं बांधकाम सुरू आहे त्या सर्व ठिकाणी दर्शनी भागात QR code लावण्यात आले आहे. ते QR code मोबाईलवर स्कॅन करून बांधकाम परवानगीची माहिती कोणालाही उपलब्ध होऊ शकते असं देखील या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं आहे. तर महापालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, अनधिकृत बैठी बांधकामे, वाढीव शेड, वाढीव बांधकाम, प्लिंथचे बांधकाम, अनधिकृत टर्फ या प्रकारच्या बांधकामांवरती कारवाई करण्यात आली आहे आणि या मोहिमेची अंमलबजावणी, प्रत्यक्ष कारवाई यांचा दैनंदिन स्वरूपातील आढावा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे हे घेत आहे.